आपण लहानपणापासून एक वाक्य वारंवार ऐकले आहे, चांगल्या माणसांना देव लवकर बोलावून घेतो. हे ऐकताना आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो, असे का? जे पापी आहेत, जे खोटे बोलतात, फसवणूक करतात, इतरांना दुःख देतात, ते अनेक वर्षे जगतात आणि जे खरंच निरागस, साधे, दयाळू, चांगले आहेत ते आपल्याला खूप लवकर सोडून जातात. आज आपण या प्रश्नाचे उत्तर garud Puran, भगवद्गीता आणि इतर धर्मग्रंथाच्या आधारे शोधणार आहोत. जीवनाच्या आधी ठरलेल्या पाच गोष्टी. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात, जन्म झालेल्या प्रत्येकाला मृत्यू निश्चित आहे. म्हणजेच जन्म आणि मृत्यू हे आपल्या इच्छेवर अवलंबून नसून आधीपासूनच ठरलेले असतात. मित्रांनो, प्रत्येक मनुष्य जन्माला येण्याआधीच त्याच्या भाग्यात पाच गोष्टी लिहिलेल्या असतात. एक, तो कोणत्या घरात, कोणत्या पालकांच्या पोटी जन्म घेईल, त्याचा विवाह कोणाशी होईल आणि कधी होईल, त्याला किती धनसंपत्ती, पैसा, वैभव मिळेल, त्याला किती बुद्धिमत्ता, ज्ञान, विद्या मिळेल आणि अखेरीस त्याचा मृत्यू कधी, कुठे आणि कसा होईल. या पाच गोष्टी कोणाच्याही हाती नसतात, त्या देवाने ठरवलेल्या असतात आणि त्यात बदल करणे अगदी देवांनाही शक्य नसते. मग चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो हे समजून घेण्यासाठी आपण एक छोटे उदाहरण घेऊ. एखाद्या शाळेतल्या विद्यार्थी समजा खूप बुद्धिमान आहे, तो इतरांपेक्षा लवकर प्रश्न सोडवतो. परीक्षा संपायच्या आधीच तो आपली उत्तरपत्रिका पूर्ण करतो आणि वर्गातून बाहेर पडतो. तसेच आहेत चांगल्या लोकांचे. देव त्यांना या पृथ्वीवर एका विशिष्ट कामासाठी पाठवतो. जेव्हा ते काम, तो उद्देश पूर्ण होतो तेव्हा त्यांना परत बोलावून घेतो. कारण देवाला नको असते की त्याची लाडकी माणसं या माया जगात राहून पापाच्या गर्तेत अडकावीत. म्हणूनच आपण म्हणतो, चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर होतो. पुण्यवानांचा मृत्यू सुखकर का असतो? गरुड पुराणात म्हटले आहे, मृत्यूची वेदना शंभर विंचू चावल्यापेक्षाही तीव्र असते. सामान्य माणसाला मृत्यूच्या वेळी अपार वेदना होतात, पण जे पुण्यवान असतात त्यांना मृत्यू सुखकर मिळतो. आपण अनेकदा ऐकतो, कोणीतरी निरोगी आनंदात झोपला आणि सकाळी उठलाच नाही, कुठलाही आजार नाही, त्रास नाही, यातना नाहीत. हा मृत्यू देव फक्त पुण्यवानांनाच देतो.
पाप्यांचे दीर्घायुष्य. याच्या उलट जे पापी असतात त्यांना लांब लचक आयुष्य मिळते, कारण देव त्यांना शिक्षा देतो त्यांच्या स्वतःच्या डोळ्यासमोर त्यांचे पापांचे परिणाम दाखवून. आपण पाहतो काही वृद्ध माणसं अंथरुणाला खिळून राहतात, शरीर सुकून हाडे उरतात, घरच्यांनाही कंटाळा येतो. ते देवाकडे मृत्यूची याचना करतात, पण मृत्यू सहजासहजी येत नाही. हे त्यांच्या कर्माचे फळ असते. मित्रांनो, जास्त वर्ष जगणे हा उद्देश नाही. उद्देश आहे जिवंत असताना चांगले कर्म करणे, देवाची भक्ती करणे, दानधर्म करणे. आपल्याला या मानवी जन्मात एक विशेष संधी मिळते मोक्ष प्राप्त करण्याची. चौऱ्याऐंशी लाख योनीच्या प्रवासातून सुटका करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे श्री हरी विष्णूंचे नामस्मरण, त्यांची भक्ती आणि सत्कर्म. गरुड पुराणात एक कथा येते. एक साधा शेतकरी रोज प्रामाणिकपणे काम करत असे, लोकांना मदत करत असे. त्याच्या मृत्यूच्या वेळी यमदूत आले, पण त्यांनी त्याला यातना दिल्या नाहीत, कारण त्याच्या पुण्यकर्माने त्याला थेट विष्णू लोकात नेले. तर दुसरीकडे एक धनाढ्य व्यापारी होता. धनसंपत्ती अफाट होती, पण स्वभाव क्रूर, निर्दयी. मृत्यूनंतर त्याला प्रचंड वेदना सहन कराव्या लागल्या, कारण त्याने केलेल्या पापांचे ओझे प्रचंड होते. या दोन कथांमधून आपल्याला शिकायला मिळते, धन, सत्ता, रूप याला काहीच महत्त्व नाही. महत्त्व आहे ते फक्त चांगल्या कर्माला. मित्रांनो, पुढच्या वेळी जर तुम्ही ऐकले की एखाद्या चांगल्या व्यक्तीचा मृत्यू अकाली झाला, तर दुःख न करता असा विचार करा की देवाने त्याला त्याचे कर्म पूर्ण केल्यावर परत आपल्याकडे बोलावून घेतले. खरे तर चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर होतो, कारण ते देवाचे खरे लाडके असतात. म्हणूनच आपण या जीवनात नेहमी चांगले कर्म करावेत, दयाळूपणे वागावे, दानधर्म करावा आणि सतत देवाचे नामस्मरण करावे, कारण हाच आपल्या जीवनाचा खरा उद्देश आहे.